shreeswamismarth गुरुपुष्यामृत योगावर सोनं नाही तर फक्त 5 रुपयाची ही वस्तू घरी आणा. ही वस्तू घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला घरी आणल्यामुळे आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे. सगळ्यात पहिली वस्तू जी आपण गुरुपुष्यामृत योगामध्ये खरेदी करायची आहे ते म्हणजे सोनं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून सोनं खरेदी करा किंवा तुम्ही चांदी खरेदी करू शकतात किंवा तुम्ही पितळ किंवा तांब्याच्या वस्तूसुद्धा खरेदी करू शकतात. तसेच गुरुपुष्यामृत योगामध्ये कुबेर यंत्र, श्रीयंत्र खरेदी करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच आपल्याला चण्याची डाळसुद्धा आवर्जून खरेदी करायची आहे. आपल्याला हळद खरेदी करायची आहे. तसेच आपल्याला 5 रुपयाचे का होईना धने खरेदी करून आणायचे आहेत. हे धने आपल्याला खरेदी करून आणल्यानंतर एक प्लेटमध्ये काढायचे आहेत, आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मी समोर ठेवायची, त्याची पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हे धने कुंडीमध्ये टाकायचे आणि त्यापासून जशी जशी कोथिंबीर उगवेल तशी तशी आपल्या घराची प्रगती होते.